पिंपळगाव बसवंतचे सुपुत्र अनुराग योगेश दायमा यांची भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट पदावर निवड झाली आहे. याबद्दल त्यांचा पिंपळगाव बसवंत येथे सत्कार करण्यात आला. यावेळी पिंपळगाव बसवंत टोल प्लाझाचे व्यवस्थापक आत्माराम नथले, पोलीस मित्र परिवार समन्वय समितीचे राज्य युवा कार्याध्यक्ष राहुल जोरे, प्रताप मोरे, रामनाथ गव्हाणे, दीपक कदम आदी उपस्थित होते.